वाघुर नदीला पूर, जिल्हाधिकारी यांची बाधित गावांना भेट, सतर्कता बाळगण्याचे केले आवाहन. वाघुर नदीच्या पाणलोट क्षेत्रातील अजिंठा पर्वतरांगातून मागील दोन दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे वाघुर नदीला पूर आला असून जामनेर तालुक्यातील वाकोद परिसरातील चार गावांना पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेले आहे. बाधित गावांना जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अपर जिल्हाधिकारी श्री अंकुश पिनाटे यांची भेट देऊन पाहणी केली. तसेच मदत कार्याची गती वाढविण्याबाबत सूचना केल्या. वाघुर नदीच्या क्षेत्रात असलेल्या सर्व गावांनी सतर्कता बाळग बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले असून पुराच्या पाण्याने जीवितहानी वा पशुधनाची हानी झालेली नाही, मात्र वित्तहानी झालेली आहे. बाधित गावात आवश्यक ती मदत करण्यासाठी तहसीलदार जामनेर घटनास्थळी उपस्थित असून नागरिकांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येत आहे. मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक एस डी आर एफ ही मागवण्यात आलेले असून यांच्याद्वारे आवश्यक मदत कार्य करण्यात येत आहे. तसेच जिल्ह्यातील भुस जिल्ह्यातील भुसावळ, चोपडा इत्यादी ठिकाणीही मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक एस डी आर एफ नियुक्त करण्यात आलेले आहे. तापी वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या संततधार पावसामुळे हतनूर व वाघूर धरणातील पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवण्यात येत असून आवश्यकतेनुसार विसर्ग नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत असून नागरिकांनी तापी व वाघूर नदीपात्रात परिसरात जाऊ नये, तसेच पशुधनही नेऊ नये. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी जिल्हाधिकार्यालयातील नियंत्रण कक्ष क्रमांक झिरो दोनशे सत्तावन्न बावीस सतरा एकशे त्र्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.